नमस्कार मंडळी, कोकणातील नवदुर्गा पर्वाच्या सहाव्या भागामध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या भागामध्ये देवीचं अजून एक वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यासाठी आपण चाललो आहे कुडाळपासून साधारण 16 किलोमीटर अंतरावर असलेल्या डिगस या गावामध्ये. अतिशय सुरेख बांधणी असलेलं गावठणवाडी डिगस येथील हे काळंबा देवीचं मंदिर. पूर्वी या ठिकाणी देवीचं आणि इतर ग्रामदेवतांचं जुनं लाकडी मंदिर होतं. त्याच ठिकाणी नव्याने हे मंदिर अलीकडेच बांधण्यात आलं. 2011मध्ये केलेली जीर्णोद्धाराची सुरुवात 2018मध्ये पूर्णत्वास आली. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये देवी काळंबासोबत अन्य देवताही विराजमान आहेत, ज्यामध्ये मध्यभागी श्रीदेव रवळनाथ, त्याच्या शेजारी उजव्या बाजूला देवी काळंबा, काळंबा देवीच्या शेजारी उजव्या बाजूला देवी नवलाई, तर रवळनाथाच्या डाव्या बाजूला देवी पावणाई विराजित आहे. गाभाऱ्यामध्ये मुख्य देवतांसोबत काही अन्य उपदेवताही आहेत. गर्भगृहामध्ये प्रवेश करताना डाव्या बाजूला नीतीचा पाषाण विराजमान आहे. मंदिराबाबतची अधिक माहिती जाणून घेऊया पुजारी प्रवीण पवार यांच्याकडून.
सुंदर बांधकाम एकदम मस्त केलं.
तरी साधारण 8, 7-8 वर्ष बांधकामाला लागले.
हां, मग सगळं खर्च जो होता तो गावाचा, देणगी वगैरे गोळा
देणगी गावाकडे प्रत्येक घरावर देणगी करून.
आणि वार्षिक उत्सव वगैरे काय होतात?
वार्षिक सप्ताह असतो, श्रावण महिन्यात सप्ताह असतो. नंतर आता विजयादशमी नवमीला दसरा असतो आणि कार्तिकी अमावस्येच्या आदल्या दिवशी जत्रा असते, अमावस्येची गाडीवर असतं आणि अशी बारीक सण असतात. वार्षिक नवरात्र गरबा असतो.
9 दिवस कार्यक्रम असतात.
कार्यक्रम असतात. विशेष म्हणजे ही आमची देवी काळंबा देवी चार गावची मालकीण आहे. ही ते तीन भाऊ आहेत, एक ओरसला आहे, ओरस बुद्रुक, ओरस खुर्द आणि यादमाळ.
कोणते देव आहेत ते?
ते रवळनाथ.
रवळनाथ.
ओरसा दोन वर्षे रवळनाथ, एक ओरसा रवळनाथ, एक गिरोबा आणि एक गांगेश्वर, असे तीन भाऊ याचे आणि बहीण चौथी.
मग त्यांची भेट वगैरे असं काय असतं काय उत्सव?
साधारण म्हणजे सोमवती अमावस्येला जर मालवणाला देव गेली तर
हां.
तिथे त्यांची भेट होते.
हां, तिकडे तेव्हा ते तिथे ते भेट होते.
तिकडे भेट होते.
म्हणजे जसं आता मी आंदुर्ल्यातली ना, तर पाटातले देव भेटीक आता दसऱ्याक येतात, तर तसं नसतं काय?
तसं
किंवा जत्रेच्या वेळा की नाही देवी पालखी जाता?
नाही, तसं नाही. म्हणजे तिकडचे आम्ही जत्रेच्या वेळी किंवा कार्यक्रम तिकडचे जे मानकरी असतात त्यांना आम्ही सामानचं गाऱ्हाणं करते, सांगणं करते, त्यांना आम्ही हाक मारतो की बुवा आला, त्यांचे मानकरी आले तर या गाऱ्हाणं उभे राहा. आणि तिथे तिकडे आम्हाला पण तिकडे आम्हाला पण हाक मारतात, तिकडे आमचं पण ते मानपान ठेवतात. लिंगेश्वर मंदिर आहे, ते आमचं मूळ स्थान आहे लिंगेश्वर मंदिर.
जसं काय कार्यक्रमाला तिथे पहिला आमचा कार्यक्रम तिथे होतो, तर मग आम्ही ते कार्यक्रम करतो.
मुख्य मंदिराच्या दोन्ही बाजूला दोन छोटी छोटी मंदिरं आहेत, ज्यातील उजव्या बाजूला असलेलं हे मंदिर देवी भावईचं आहे, तर डाव्या बाजूला असलेल्या या मंदिरामध्ये देव बाराचा कुळाचार विराजमान आहे. गर्भगृहाला लागूनच असलेलं हे छोटंसं मंदिर मिस्त्री समाजाच्या खातेवस या देवतेचं आहे. मंदिराचं सर्व बाजूनी रक्षण करणारा श्री क्षेत्रपाल मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ उजव्या बाजूला स्थापित आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या भागामध्ये आपण डिगस येथील काळंबा देवीच्या मंदिराबाबत जाणून घेतला. भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच एका नवीन देवीच्या नवीन माहितीसह.